वृषाली महिला सामाजिक संस्था आणि vrushali manch वतीनं सर्व साई भक्तांचं हार्दिक स्वागत. आज हा असा मंच आहे साईबाबांचा की साईबाबांची महिमा काय आहे, ज्या संख्येनं या ठिकाणी भक्त उपस्थित आहेत त्यावर आपल्याला माहिती पडते. आज जो हा आपला vrushali manch उभा आहे त्यामागेही साईचीच कृपा आहे, कारण गेली 20 वर्ष आमच्या घरामध्ये साई चरित्राचं नित्य नेमानं पठण होतंय आणि त्यामुळं जेव्हा आम्ही काही करतो, आम्ही तर शून्य आहेत, पण हे शून्यातून सुरू करताना काही मोठं करताना आपोआप साईच्या कृपेने समोर माणसं येतात आणि ते कार्य तारून नेले जातात. या ठिकाणी जास्त बोलण्यासारखं नाही, पण मी एकच सांगेल का आपण दिंडी घेऊन जातो, पायी दिंडी घेऊन जातो, मोठ्या प्रमाणात खर्च करतो, पण ती सगळे साईबाबावर टाकून आपण जातो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे साई चरित्र, तर प्रत्येक भक्ताने हे साई चरित्र वाचावं. किती वाचतात मला माहिती नाही, पण आपण जातो त्यावेळेस साई चरित्र काय आहे आणि त्या ठिकाणी गेलेल्या वास्तू काय आहेत, त्या ठिकाणी साई चरित्राच्या अनेक महिमा आपल्या जिवंतपणे त्या ठिकाणी आहे, अस्तित्वात आहे. त्यांचं महत्व कळावं म्हणजे सर्व भक्तांना आपण इतर खर्च करतो त्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे, साई मंडळाने ना साई चरित्र वाटप केली, कारण आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं बक्षीस देताना साई चरित्र एक देतो आणि प्रत्येकाने साई चरित्र वाचावं. आज या ठिकाणी सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे आमचे या महिलांचे फार मोठे सत्कार झाले, अनेक व्यासपीठावर झाले, पण साईबाबांचं ही एक प्रतिमा आमच्यासाठी सर्वात मोठा सत्कार आहे आणि त्याबद्दल पहिल्यांदा आम्हाला वृषाली मंचला आज मळेगावच्या या दिंडीचं, या सोहळ्याचं आणि या भंडाऱ्याचा आम्हाला लाभ मिळतो. त्याबद्दल तुम्ही आम्हाला हा लाभ दिला, साईंनी आमच्याकडून करून घेतलं आणि साईने तुम्हाला सद्बुद्धी दिली, त्यामुळे बाबांचे आभार, तुमचे आभार. मी अध्यक्षांना तसेच जी मंडळी आहे त्यांना विनंती करतो.
आम्ही हा दिंडी सोहळा 2012 या वर्षापासून सुरू केला. आता यावर्षी 13वा वर्ष आहे आमच्या दिंडी सोहळ्याचा. आणि मी आमच्या मंडळाची जेवढी मुले आहेत व पंचक्रोशीतील जे काही सर्व म्हणजे अन्नदाते कोणी आहेत, कोणी इतर मदत करणारे आहेत, यांच्या सहकार्याने हा दिंडी सोहळा चालतो.
आज या ठिकाणी ज्या मुलींचे भजनं आपण ऐकता त्यांचे आम्ही वृषाली मंचवर व्हिडिओ पण टाकली होती. बघा, ऐकताना गोड वाटतंय, पण या ज्या गायिका घडल्यात म्हणजे सुजाता असेल, जिज्ञासा असतील, त्या दोन्ही जिज्ञासा बाकी त्यांच्या सोबतच्या या कशा घडल्या ते बघा आणि समाजानं अशा मुलींना सहकार्य करण्यासाठी पुढे आलं पाहिजे.
आणि आज दत्त जयंतीनिमित्त आज सर्वांकडे सगळे वेगवेगळे कार्यक्रम राबवण्यात आले आणि खरंच आम्ही त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. खूप सुंदर होते. जसं आज आम्ही पडघ्यामध्ये प्रकाश पाटील साहेबांकडे गेलो, दत्त जन्मोत्सव करण्यात आला आणि तो कार्यक्रमही खूप सुंदर पद्धतीने तिथे आज करण्यात आला. तसंच आम्ही आसनगावमध्ये ज्योतिताई शेखावत यांच्याकडेही गेलो, तिथेही तो कार्यक्रम खूप सुंदर पद्धतीने करण्यात आला. तसेच आज आम्ही मळेगाव नारायणगावमध्ये आलो आणि त्या गावातलं ओम साई सेवक मित्र मंडळ आहे, पण त्यांची दरवर्षी साईबाबांची पालखी पायी दिंडी सोहळा असतो आणि त्यांचा आज दत्त जयंतीनिमित्त एक भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. आज जो आवर्जून जो सत्कार झाला तो खूपच चांगला होता, कारण की आज आम्हाला जी सत्कारात दिलेली आहे ती साईबाबांची फ्रेम दिलेली आहे. आज आमच्या घरामध्ये साईबाबाचे सगळे भक्त आहेत. आज ज्यांच्या आशीर्वादाने ही आपली वृषाली संस्था कामकाज चालू आहे त्यांचा आशीर्वाद आज आम्हाला दत्त जयंतीच्या निमित्ताने पुन्हा एकदा लाभलेला आहे. आणि आज खरंच मला खूप आनंद होतो की आज आमच्या नारायणगावातनं जो आम्हाला आज परत नव्याने साईबाबांचा आशीर्वाद मिळाला आहे, म्हणून मला आज खूप खूप आनंद होतोय. आणि नारायणगावातल्या ओम साई सेवक मंडळाचे धन्यवाद करते. आणि तसेच त्यांची ही पायी दिंडी 6 दिवस गेली, पण 6 दिवसाचा त्यांचा अनुभव, त्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आज आपण बाबांकडनं जाणून घेऊया. कारण की याच्यामध्ये आता बाबांचं वय पण आहे, तरी बाबा 6 दिवस पायी दिंडीला गेले होते. तुमचं नाव सांगा अगोदर.
दत्तात्रय कृष्ण हरट.
मग तुम्ही पायी दिंडीला गेलात का?
हो, पायदिंडीला.
गेलात का? बरं, किती वर्ष जाते ही पायी दिंडी तुमची?
आता 13वा वर्ष आहे.
म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच या दिंडीमध्ये सहभागी गेला?
पहिल्यापासून. हां, 13 2 वर्षे मी मध्ये गॅप घेतला. त्यांच्या आई वारल्या मुलामध्ये 2 वर्षे नाही गेलो मी.
नाही गेले.
11 वर्षे झाले मला.
पण मग तुमचा काही थोडा अनुभव आम्हाला सांगा ना.
अनुभव काय, इथं गेल्यानंतर व्यवस्थित चालायचं. सकाळी नाश्ता असायचा, दुपारी जेवण, संध्याकाळी 4 वाजता परत चहा पाणी, रात्रीचे जेवण आणि एक आनंदाने आम्ही सर्व मंडळी एकदम व्यवस्थित राहायचो.
मग असं कधी थकवा वगैरे नाही आला का?
काही थकवा अजिबात नाही, काही नाही.
पाय वगैरे कधी दुखले नाही का?
पहाटे उठून आम्ही 5 वाजता पहाटे उठून गार पाण्याने आंघोळ धुवायचा आणि मग ते आम्ही 5:30 5:45ला आम्ही पदयात्रा आमची चालू व्हायची.
असं तुम्हाला कधी वाटलं नाही का आता माझे पाय दुखताय किंवा माझं डोकं दुखतंय?
काही नाही, काहीच नाही, काही झालं नाही. मला आता इथून एवढं चालवता तकलीफ होते, पण मी आज 6 दिवस चाललो, मला काही झालं नाही. पण 40-45 किलोमीटर दिवसाला चालतो आम्ही.
कारण की बघा, ही सगळी साईबाबांची कृपा आहे.
साईंची कृपा आहे.
आणि साईबाबा जर आपल्या ध्यानीमनी सगळं असेल तर साईबाबा बरोबर आपल्याला मार्ग दाखवतात आणि तिथपर्यंत नेण्याची आपल्यामध्ये पण क्षमता निर्माण होते. म्हणून आज जर तुम्ही तिथे बघितलात, आज तुम्ही लोक पण उपस्थित राहिला असतात तर लहानापासून वयोवृद्धापासून सगळे लोक तिथे उपस्थित होते. आणि खरंच साई भक्तांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. आणि खरंच आज नारायणगावमधले जो आज भंडारा त्यांनी आयोजित केला होता तो खूपच खूप सुंदर होता. आणि साई भक्त तर आवर्जून शिर्डीला जातातच, पण माझं प्रत्येकाला म्हणजे तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्ही पायी दिंडी सोहळा करताय, पण त्याच्याबरोबर साई चरित्रही वाचा. साई चरित्र वाचलं तर अजूनही आपल्यामध्ये काही गोष्टी आत्मसात करता येतील. धन्यवाद.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. पायी चालत येईन सबुरी बाण्यान, पायी चालत येईन सबुरी बाण्यान, पायी चालत येईन सबुरी बाण्यान, पायी चालत येईन सबुरी बाण्यान. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. वाट्यासाठी वळणाची आली पायाला ते गोड, वाट्यासाठी वळणाची आली पायाला ते गोड, वाट्यासाठी वळणाची आली पायाला ते गोड, वाट्यासाठी वळणाची आली पायाला ते गोड. तुझ्या कृपेच्या छायेत गोड वाटते गोड, तुझ्या कृपेच्या छायेत गोड वाटते गोड. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. मेरा साई बिगड़ी बना दे मेरी, चल चल करने आया हूँ दर पर तेरे साई. चल चल करने आया हूँ दर पर तेरे साई. चल चल करने आया मालिक साईनाथ है, मालिक साईनाथ है, इस दुनिया का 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 मालिक साईनाथ है। मालिक साईनाथ है, मालिक साईनाथ है, मालिक साईनाथ है, मालिक साईनाथ है, दुनिया का मालिक साईनाथ है, दुनिया का मालिक साईनाथ है। शिरडी में साई का दरबार है बड़ा, शिरडी में साई का दरबार है बड़ा, शिरडी में साई का दरबार है बड़ा, शिरडी में साई का दरबार है बड़ा। सब दुनिया का मालिक बाबा खड़ा, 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 सब दुनिया का मालिक बाबा खड़ा। साईया साईया सब घर गले में, सब घर गले में, मालिक साईनाथ है, दुनिया का मालिक साईनाथ है, दुनिया का मालिक साईनाथ है। तुम्ही येता का? धाडलं बोलवलं जणू साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. मी निघालो, तुम्ही येता का? माझे साईला भेटाया, तुम्ही येता का? निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता का? धाडलं बोलवलं जण साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन, केली त्यानं आज्ञा मला. निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया, तुम्ही येता सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, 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 सर्व सुखाचे आगर.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा आया.
बाबांच्या आशीर्वादाने बरंच आराम भेटला आम्हाला पावला पावला.